हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सुट्टीला गेल्यानंतर गावी कोकणात केलेली मजा, गावचा सप्ताह, लग्नाची धामधूम, कोकणातील देवांचे देवदर्शन, ग्रामदेवतेचं दर्शन अशा बऱ्याच गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेत. आता गावी आल्यानंतर लगेच सप्ताह होता. अक्षय तृतीयेला माझ्या माहेरकडचा सप्ताह असतो. दोन दिवसाचा सप्ताह असतो, पण पूर्ण गाव भरतो. आणि आता ही आमची केसरकर फॅमिली, याच्यामध्ये बहिणीसुद्धा आहेत, वहिनी आणि सासवा. म्हणजे जितक्या महिला आमच्या घरामध्ये आहेत ना, त्यांनी एक पॅटर्नच्या साड्या चॉईस केल्या होत्या ह्याच वर्षी. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळ्यांचं फोटोशूट चाललेलं आहे. आता ना मंदिरामध्ये हरिपाठाचा टाईम झाला आहे, तर हरिपाठासाठी ह्या साड्या चॉईस केलेत सगळ्यांनी. तर चला मी तुम्हाला पुढे हरिपाठ थोडक्यात दाखवते, जास्त काही दाखवणार नाही आहे कारण का आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल.
आता इथे ना सप्ता झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काळा असतो. काळासुद्धा झाल्यानंतर संध्याकाळची पालखी असते आणि आमच्या दुसऱ्या वाडीमध्ये ही पालखी आता निघाले, तर मी सुद्धा निघाले. फक्त घालवण्यापुरता अर्ध्या वाटत तोपर्यंत आले, कारण का सात्विकला मी रुद्राजवळ ठेवला आहे. आणि आता हे सर्व लोक दुसऱ्या वाडीमध्ये पालखी घेऊन निघालेत. तर अशा मोजक्याच जागा असतात, मंदिर किंवा देवाची जिथे जागा असेल ना तिथे थांबते, भजन असतं, एखादं भजन घेतात, म्हणजे अभंग एखादा घेतात आणि मस्त एन्जॉय करतात. वर्षातून एकदा पूर्ण गाव आमचा भरतो आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण एन्जॉय करतात. तर मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर पुढच्या क्लिपमध्ये तुम्हाला गावातले लग्नसुद्धा दाखवते.
शोधण्यासाठी गेले मामाच्या शोधण्यासाठी, शोधून शोधून आणले मामाला, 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 शोधून शोधून आणले पाठी बसाया, लाडक्या भाच्याच्या पाठी बसाया. आनंद झाला वीरांच्या आईला, आनंद झाला वीरांच्या आईला, आनंद झाला वीरांच्या आईला, आनंद झाला.
मम्मी करते. त्यांचा पण घ्यायचंय.
आता ही जी ही हळद लावते ना तर ती माझ्या मम्मीची आई आहे, माझी आजी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर हे आमच्या गावातलं सुद्धा लग्न आणि माझ्या मावशीच्या मुलग्याचं सुद्धा लग्न आहे. तर मुलग्याचं लग्न असल्यामुळे आदल्या दिवशीची जी हळद असते ना तर तीच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण का त्यावेळेसच मी होते आणि दुसऱ्या दिवशी तर मुलगीकडे लग्न लागणार होतं. आणि रुद्राने जितकं शूट केलं तितकंच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, मला काही जमलं नाही शूट करायला. आणि आता गावातले लग्न, सप्ताह वगैरे सगळं हे होतं ना, तर घरातले सगळेजण आले होते आणि सगळे एकत्र आल्यानंतर आमच्याकडे पार्टीही होतेच होते. तर एका दादाने आंबे आणले होते, आंब्याची पेटी आणली होती. कोकणात आले म्हटल्यानंतर आमरसची पार्टी ही झालीच पाहिजे ना, तर सगळे असे एकत्र मस्त जमलेले आहेत. वर्षातून एकदा सप्त्याला सगळे येतातच येतात आणि जर कोणाचं लग्न असेल किंवा काहीही कार्यक्रम घरामध्ये असेल तर हे असे जमतात, नाहीतर इतर दिवशी इतर वेळेस इतके लोकं मिळत नाहीत. आता मुलाबाळांना सगळ्यांना सुट्ट्या असतात, त्याच्यामुळे सगळेजण येतात. तर ही सगळी माझी फॅमिली माहेरकडचे तुम्ही पाहू शकता. आणखी मेंबर कमी आहेत. माझे पप्पा, माझा भाऊ, माझी वहिनी किंवा माझी बहीण ह्या टायमाला नव्हते. ती तिच्या तिकडे सासरी लग्न होतं तिकडे गेली होती. भाऊ दुकानात, वहिनी पण तिच्या माहेरी लग्न होतं तिकडे गेली होती. आणि इथे बाकी माझी तुम्ही फॅमिली पाहू शकता. काका आहेत, मग काक्या आहेत किंवा वहिन्या, बहिणी सगळ्या. मस्त मजा येते, खूप मजा येते सगळे एकत्र आल्यानंतर. आणि सगळ्यांना व्हिडिओमध्ये यायचं आहे, त्याच्यामुळे सगळेजण हाय करतायत. रुद्रा शूट करते. आणि काही मेंबर्स किचनमध्ये सुद्धा आहेत, सगळ्यांना आमरस बनवतायत. वहिन्या, बहीण, बाहेर बसलेल्या सगळ्या मेंबर्सना आमरस देण्याचं काम चाललं आहे. अगदी मनसोक्त सगळ्यांनी पिलेला आहे. आणि आता हे ते चैत्राली जेवण करते तिचं. आता हे ते डिस्कस चाललं की नेक्स्ट पार्टी कोण देणार. ह्या दादांनी आमरसची पार्टी दिली. आता बड्डे आहेत, लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, असं चाललं आहे सगळ्यांचं. तर चला मस्त एन्जॉय केली. आता पुढची क्लिप तुम्हाला इथे दाखवते. आमच्या झाडाला ना आंबे आले होते आणि ते तीन ते चार वर्षानंतर आलेले, तीन झाडांना आलेले, तर ते काढायचे होते. आणि आता इथे सई, प्रिशा, रुद्रा आणि माझी मम्मी आणि एक मामा आलेत तर त्यांना बोलवलं होतं आंबे खास काढण्यासाठी, तर ते काढून देत आहेत. हे जे हापूस आंबे असतात ना, तर ते असे काटेने पाडायचे नसतात, त्यांना अलगद काढावे लागतात, नाहीतर मग ते खराब होतात. तर आता पिशवी अशी भरत आली ना की मी घरून येते आणायला. आणि सात्विकला मी ठेवलं आहे त्याच्या मावशीकडे, म्हणजे माझ्या बहिणीकडे ठेवलं आहे, ती घरी आहे आणि माझी आजी घरी आहे. तर आता इथे एका झाडाचे आंबे काढून झालेत आणि दुसऱ्या झाडाचे काढतायत. तर इथे तुम्ही पाहू शकता ते मामा आंबे काढतायत. आता पिशवी भरली ना की मी घेऊन जाईल. अर्धा पाऊण तासानंतर मी येते पिशवी न्यायला. असं चार पाच वेळा आले असेल आंबे न्यायला. ह्यावेळेस भरपूर आंबे भेटले, मनसोक्त आंबे खाल्लेत कोकणात येऊन. आणि आता इथे ना करवंदसुद्धा एक झाड होतं, तर करवंद मस्त पिकलेत, ते सुद्धा थोडेसे काढलेत. सुरुवातीला आम्ही आलो ना त्यावेळेस गरमी होतीच, भरपूर गरमी होती. आत्तासुद्धा गरमी होती. म्हणजे हे जे लग्न किंवा सप्ताह होता ना त्यावेळेस काही पाऊस पडला नाही, पण नंतर जी सुरुवात केली ना तर रोजच पाऊस पडत होता. अगदी आम्ही इकडे येतोपर्यंत. आता तर चांगला मस्त पाऊस पडतोय. आता इथे आंब्याचे पिशवी भरलेले आहे आणि जे थोडे नॉर्मल पिकलेत ना आंबे, तर ह्या तिघीजणी खात आहेत. तर चला आता ही पिशवी भरले तर मी घरी घेऊन जाते. जास्त लांब नाही आहे, जवळच आहे हे मंदिर, तुम्ही पाहिलंच असेल. आता मी घरी आले ना तर सात्विकला कन्फ्युजन झाले की मम्मी कोण, तो त्याच्या मावशीकडून माझ्याकडे यायलाच मागत नाही आहे. इथे तुम्ही पाहू शकता, त्याला असं वाटते तीच माझी मम्मी, त्याच्यामुळे तो तिच्याकडे जातोय. आमच्या दोघींचा आवाज पूर्णपणे सेम आहे, म्हणजे काही जणांना असं वाटतं की नक्की सुषमा बोलते की शुभांगी बोलते. तर ही माझी ताई, बऱ्याच जणांना माहिती असेल, पण जे आता नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना सांगते की ही माझी मोठी ताई आहे. आणि आता थोड्या वेळानंतर मस्त तिच्याकडे राहायला, म्हणजे त्याला असं वाटत होते की माझीच मम्मी आहे, त्याच्यामुळे तो काही रडला नाही काही नाही. आता नंतर ना सगळे एकत्र आल्यानंतर जेवणसुद्धा एकत्र आमचं होतं, म्हणजे घरातले सगळे एकत्र जमले ना की एकदा जेवण बनवतातच, मग व्हेज नॉनव्हेज दोन्ही असतं. तर आता इथे जे बाहेर बसलेत ना ते सगळे नॉनव्हेज खाणारे आहेत आणि आतमध्ये घरात बसलेत ते सगळे व्हेज खाणारे. तर आता बनवताना वगैरे काही शूट केलं नाही. आता मी इथे जेवायला बसणार ना म्हणून थोडंसं शूट करते. ह्या आठवणी असतात गावाकडच्या, व्हिडिओ थोडासा मोठा होतोयच, कारण का वर्षातून एकदा एकत्र आल्यानंतर ह्या अशा छोट्या छोट्या आठवणी नंतर बघायला कधीतरी ना खूप मजा येते. आता मी मागचेसुद्धा व्हिडिओ केलेत ना, तर आता जाऊन बघितलं की भरपूर हसायला येतं आणि आता किती मोठे झालेत सगळे असं वाटतं. मोठे असलेले म्हातारेसुद्धा होत चाललेत. तर असो, आता मस्त सगळेजण जेवायला बसलेत. चपाती, चिकन, रस्सा आणि ज्यांना पाहिजे त्यांना भातसुद्धा, आणि आतमध्ये पनीरची भाजी, हे बाकी सगळं भात, पापड, लोणचं हे सगळं आहे. तर बरेच जण व्हेजवाले आहेत घरामध्ये सुद्धा, इथे तुम्ही पाहू शकताय.
आता इथे ना रुद्रा गेली होती तिच्या मावशीसोबत कुड्याची भाजी आणायला. कोकणामध्ये ना रानभाज्या भरपूर मिळतात, तरी अजून पावसाळा चालू नव्हता, पण पावसाळ्याच्या आधी कुड्याची भाजी म्हणजे फुलांची भाजी असते, तर ती सुकून त्याची भाजी कधीही बनवता येते. तर ते आणण्यासाठी ना हे चिल्लर पार्टीला घेऊन गेली होती, पण अचानक पाऊस आला, त्याच्यामुळे पळत सुटलेत, घरी आलेत ही लोकं. पावसाने त्यांना भिजवलंय. एकदम थोडीशीच भाजी घेऊन आली असेल, कारण का थोडीशी लांब गेली होती त्यांना घेऊन. आणि ही भाजी ना अशी झाडं वाकून वगैरे काढावी लागते, ज्यांना माहिती नसेल, पण ते खायला खूप छान लागते. उकडून घ्यायची आणि कांद्यामध्ये फ्राय करायची. आता हे सगळेजण भिजलेत ना, तर मस्त आता परत भिजतायत. मोठा पाऊस झाला होता त्यावेळेस. मुलं छान पावसामध्ये एन्जॉय करतायत आणि घरातील आता बऱ्यापैकी मेंबर कमी झालेत. अगदी थोड्या सुट्टीवरती येतात, पण मस्त एन्जॉय करून जातात. आता इथे आले मी देवदर्शन करायला, ग्रामदेवतेचं दर्शन घ्यायला. कधीही सुट्टीला आम्ही आलो ना की या मंदिरामध्ये देवदर्शन घ्यायला येतोच येतो. मीच असं नाही, गावातले बरेच जण येत असतील आणि येतातच. तर माझ्या माहेरकडच्या म्हणजे ह्या देवांचं नाव आहे भैरी जोगेश्वरी. तर आता हे मंदिर ना आमच्या घरापासून किंवा गावापासून थोडंसं लांब आणि जंगलात आहे. फक्त इथे पक्ष्यांचा आवाज येतो. आल्यानंतर एकदम शांतता. बाजूला तुम्ही झाडं वगैरे पाहिलेच असाल. आणि आता पाऊस पडल्यानंतर तर मस्त हिरवळ होते. आता मी दुसऱ्या मंदिरामध्ये आले, महादेवांच्या मंदिरामध्ये. गेल्या वर्षीच या मंदिराचं काम झालेलं आहे आणि या मंदिराचा इतिहास पुढे माझे पप्पा तुम्हाला सांगतीलच. पुराणा काळातील हे मंदिर आहे आणि या मंदिराचं काम आता केलं आहे ना, तर मी काही आले नव्हते, मी पहिल्यांदाच आले. छान आता इथे दर्शन वगैरे घेतलं आणि मंदिराच्या बाजूचा नजारा तुम्ही पाहू शकता. छान पाऊस पडून गेलाय, मस्त हिरवळ झाले, नदीला पाणीसुद्धा आले. बाजूला तुम्ही पाहू शकता स्मशानभूमी आहे आणि मंदिराच्या समोर शाळासुद्धा आहे पाचवी ते दहावीपर्यंत.
हे सावित्री नदीच्या तीरावर वसलेले देवळे गाव आणि या देवळे गावाच्या किनाऱ्यावर हे स्वयंभू स्थान उपळेश्वर, हे उपळेश्वर अनादी काळापासून या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आणि या ठिकाणी स्थापन झाल्यानंतर या परिसरामध्ये असणारे सर्व भाविक या ठिकाणी येऊन चांगल्या पद्धतीने सेवा आणि महाशिवरात्री पर्वणीचा जो कार्यक्रम आहे तो पूर्वी <clears throat> सप्ते वगैरे काय असा प्रकार नव्हता, तेव्हा फार मोठी बाजारपेठ या ठिकाणी महाड पोलादपूरचे सगळे व्यापारी या ठिकाणी येऊन आणि चांगल्या पद्धतीने ही पर्वणी संपूर्ण परिसरामधले भक्तगण या ठिकाणी येऊन चांगल्या पद्धतीने नामचिंतन, सकाळचा काकडा वगैरे, नंतर वाचन, शिवलेल्या अमृताचं वाचन चांगल्या पद्धतीने होत होतं. त्याचप्रमाणे संध्याकाळी हरिपाठ वगैरे आणि तदनंतर मग कीर्तनाची सेवा या वाळवंटाच्या किनाऱ्यावर होत असे. सर्व भाविक या ठिकाणी एकामेकाला अगदी आनंद देऊन खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम करत असताना पूर्वीचा इतिहास असा आहे, या मंदिरावर आणि दोन वेळा आक्रमण झाली आणि दोन वेळा आक्रमण झाल्यानंतर या मंदिराला पोर्तुगीज आले आणि जाळून टाकलं. पुनश्च त्याचा जीर्णोद्धार झाला, पुनश्च ते जाळून टाकलं. तदनंतर काही ग्रामस्थ आणि परिसरातल्या लोकांनी या मंदिराचा जीर्णोद्धार एकोणीसशे सत्तावन्न साली केला. तदनंतर आता योग असा आला की याही वर्षी आमचा या तरुणांचा, या भावी पिढीचा एक चांगला योग आला आणि आमच्या ह्याच्यामध्ये आमच्या भविष्यामध्ये सर्व मुलांना या मंदिराची सेवा करण्यासाठी चांगल्या पद्धतीने योग येऊन या मंदिराचा तिसऱ्यांदा जीर्णोद्धार, चौथ्यांदा जीर्णोद्धार म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. आणि तो जीर्णोद्धार एकोणीसशे चोवीस रोजी सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या मदतीने चांगल्या पद्धतीने भाविकांनी मदत देऊन हा जीर्णोद्धार करण्यात आला. परंतु या मंदिरासाठी जुन्या लोकांनी देखील अहोरात्र मेहनत घेतली, अनेक अरिष्ट आली आणि पूर्वी जेव्हा जाळपोळ झाली त्यावेळेला या मंदिरासाठी कागदपत्रे या मंदिराची पूर्वीपासून एक श्रीदेव देवस्थान महाबळेश्वर अशी याची घटना आहे. नागे नागेश्वर म्हणून या ठिकाणी एक नाग्या कोळी असा तो होता आणि तो या ठिकाणी पूजेला यायचा. त्याला साताऱ्याच्या गादी करून राजघराण्याकडून त्यांना या ठिकाणी निधी दिला जात होता आणि तो निधी देखील आज तागायत नोंदणीला आहे. आणि हे मंदिर अनादी काळापासून असल्यामुळं या ठिकाणी समाध्या ज्या आहेत ते वीर पुरुष या स्वराज्यासाठी काय गेलेले आहेत, त्यांच्या समाध्या अनेक या ठिकाणी आहेत, विरळ देखील आहेत. आणि या ठिकाणी ज्या विभूतींनी, ज्या वीरांनी आहुती दिली असे या ठिकाणी धोंडजी, कोंडजी आणि या ठिकाणी सोनजी असे तीन देवळातले वीर पुरुष या ठिकाणी काही दस्तावेज कागदपत्र पोर्तुगीज पळवायला आले, जाळायला आले म्हणून ती पळवत असताना त्यांना या मंदिरामध्ये प्रथम जाळून टाकले आणि त्यांचा इतिहास कायमस्वरूपी राहिला. तेव्हा या मंदिराला खूप सगळ्या सर्व या भाविकांचे असेल, ग्रामस्थ असेल, वीरपुरुष असतील, ऐतिहासिक असतील, सर्वांचा या ठिकाणी आणि सहकार्य लाभलेला आहे आणि सर्वांनी मेहनत घेतलेली आणि आजची पिढी देखील या ठिकाणी योगाने हे मंदिर जीर्णोद्धार करून सर्वांना सुख समाधान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे पुढील देखील कामं उर्वरित राहिलेली आहेत ती सुद्धा आम्ही तरुण पिढी करण्याला कटिबद्ध आहोत आणि म्हणून या मंदिराचं वैभव कायम सातत्याने ऊर्जित अवस्थेत राहावं, याची जगप्रसिद्धी व्हावी आणि हे स्वयंभू स्थान आहे. या ठिकाणी आलेला माणूस समाधानकारक होतो. या ठिकाणी आलेले शिक्षक असतील, कर्मचारी असतील, यांनी देखील येऊन या मंदिराची ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी वावा करत असतात, आठवण करत असतात. साठ सत्तर वर्ष झाली, अठ्ठावन्न वर्ष झाली, अशा माध्यमातून अनेक कर्मचारी देखील याची आठवण करतात आणि या भेटीला शंकराच्या येतात. हा शंकर कायम जे जे लोक आले, जे भक्त आले त्यांच्या पाठीशी सदैव राहिलेला आहे. हर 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 महादेव, भैरीबाबाचं चांग भलं. नमस्कार.
आमच्यासारख्या नवीन पिढीला या प्रसिद्ध मंदिराचा इतिहास माहिती असला पाहिजे, तर त्यासाठी मी माझ्या वडिलांची क्लिप आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलेले आहे. आणि मंदिराच्या समोरच हे आमचं दुकान आणि दुकानाच्या बॅक साईडला शाळा आहे. तर पाचवी ते दहावीपर्यंत आम्ही इथे शिकलो आणि शाळा चालवत चालवत आम्ही दुकानसुद्धा चालवलेलं आहे. पण आत्ता हे दुकान बंद असतं, कोणीच नसतं, अधूनमधून पप्पा येतात. तर इथे पुलाचं काम चालू आहे ना, तर तिथले लोक इथे राहत आहेत वाटतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.